आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वखर्चानं महिलांना श्रीगोंदा ते थेट मोहटादेवी दर्शन. समाज व ईश्वर सेवा फक्त सागर गोरेच करू शकतात, अनिल सुपेकर यांचं मत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील महिलांना मोहटा देवीचे दर्शन स्वखर्चानं सागर गोरे यांनी घडवून आणलं. श्रीगोंद्यातील 12 महादेव मंदिरांचा जीर्णोद्धार करून वेगळा आदर्श निर्माण करून बडद्याळ राहण्याचा प्रयत्न सागर गोरे करत आहेत. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता सामाजिक व आध्यात्मिक कार्य करणारी व्यक्ती गोरे परिवारात आहेत. महिलांच्या इच्छेचा आदर करत सामाजिक कार्यकर्ते सागर गोरे यांनी श्रीगोंद्यातील महिलांना मोहटा देवीचे दर्शन घडविले. आज सकाळी शंभू महादेव मंदिरापासून नारळ फोडून प्रवासाची सुरुवात यावेळी करण्यात आली. या प्रसंगी महिलांनी व अनिल सुपेकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. बोलताना ते म्हणाले,
यात्रा किंवा दर्शनासाठी जी मोहटा देवीची यात्रा सागर गोरे यांनी आयोजित केलेली आहे. खरं तर मला माहितीही नव्हतं की सागर गोरे कोण आहेत. खरं तर मला उत्सुकता होती, पण सरांना मी नेहमी पाहते, ओळखही आहे, पण कोणतीही व्यक्ती ती माहिती नव्हती. आणि आता नवरात्र होऊन गेलं. नवरात्रामध्ये नाही, ज्या माझ्या महिला आहेत त्या दुर्गाच आहेत. आम्ही दुर्गा सगळ्या मिळून महादुर्गेच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आता नवदुर्गा प्रत्येक घरामधील लक्ष्मी, महिलांमध्ये जी रूप आहेत ती लक्ष्मीचीच रूप आहेत. आणि मेन म्हणजे आम्हालाही हा अनुभव घ्यायचा होता एक प्रकारे. 40 महिला चालल्या, 40 महिला कसं आयोजन करतात, नियोजन करतात, बोलणं चालणं, महिला म्हणून देवीच्या दर्शनासाठी खास चाललेल्या आहेत, म्हणून मी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सरांचं खास करून आभार, धन्यवाद.
सागर गोरे खरं सांगायचं म्हणजे ते खूप चांगली सेवा देतात आणि आम्हाला देवीला जायचंच होतं, पण आमचं देवीला जायचं राहिलं. पण सागर गोरे यांनी फोन केला, मामी तुम्ही पण या म्हणून आम्ही सगळे आमच्या मळ्यातल्या भरपूर बायका आलो आणि इथल्या पण भरपूर बायका आहे. आणि 6 नंबर वार्डाला हे चांगलं नगरसेवक म्हणून तुम्हाला चांगली संधी मिळाली आहे. ती संधीचं तुम्ही सोनं करा आणि कोणचं बी काम करणार ते, ह्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्यांना योग्य दिशा दाखवून योग्य त्यांना मार्गदर्शन करा.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या श्रीगोंदा शहरातील एक उमलतं नेतृत्व आणि शंभू भक्त आदरणीय सागरभाऊ गोरे आणि इतर मित्रमंडळी, खरं म्हणजे आज आपण या व्यक्तीनं श्रीगोंदा शहरामध्ये 12 महादेव मंदिराचा जीर्णोद्धार आतापर्यंत केला आहे. अगदी एक रुपया जवळ नसताना एक जिद्दीच्या जोरावर आणि महत्वाकांक्षा उराशी बाळगल्यानंतर काही करू शकतो. एक उत्तम उदाहरण म्हणजे सागर गोरे. खरं म्हणजे या व्यक्तीकडे काही नसताना त्यांनी श्रीगोंदा शहरामधले आतापर्यंत 12 महादेव मंदिर आणि आमच्या रेणुका माता मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हाती घेतला आहे. परंतु नवरात्राच्या अगोदर आमचं ठरलं होतं सर्व मंडळातील की रेणुका माता म्हणजे मोठ्या देवीला प्रवास करण्याची सर्व गल्लीतील महिलांनी इच्छा व्यक्त केली होती. पण ती इच्छा आमची पूर्ण न झाल्यामुळे आम्ही फक्त आमचं कारण सागर भाऊंना सांगितलं. सागर भाऊंनी आज गल्लीतील आणि या वार्डातील सर्व महिला एकत्र करून आज व्यवस्था श्रीगोंदा परिवहन मंडळाची एक बस चांगली आता आमच्या सेवेसाठी केली आणि ही व्यवस्था फक्त सागर गोरे सारखाच एक व्यक्ती करू शकतो. आणि खरं म्हणजे समाजसेवा काय असती आणि ईश्वर सेवा काय असती हे फक्त सागर गोरेच करू शकतो. बाकी श्रीगोंदा शहरातील बाकी कोणी करू शकत नाही. आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता समाजसेवा ह्या व्यक्तीच्या आणि गोरे परिवाराच्याकडनं शिकणं हे गरजेचं आहे. एवढंच मी माझ्या आमच्या रेणुका माता तरुण मंडळाच्या वतीनं, रेणुका माता सेवा मंडळाच्या वतीनं आणि श्रीराम मंडळाच्या वतीनं सागर भाऊला आणि जे प्रवासात आता जाणाऱ्या महिला त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. व्यवस्थित जा, व्यवस्थित या. नमस्कार.
यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून प्रारंभ करण्यात आला. सर्व महिलांच्या चेहऱ्यावर यावेळी मोठा उत्साह पाहावयास मिळत होता. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.